विषय आहे सैतान हा अधिकारी आहे या पृथ्वीवरचा. असं फार फार सुंदर विषय बघा. पृथ्वीवरच्या प्रत्येक वस्तूवर सैतानाचा अधिकार आहे व त्याच्यावर तो सत्ता करीतो हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा, आत्मिक आनंद मिळेल. प्रार्थनापूर्वक हा व्हिडिओ सादर करीत आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, आनंद येईल. परमेश्वराने पृथ्वी बनवली तेव्हा तिच्या उद्घाटनाच्या वेळी प्रभात नक्षत्रांनी म्हणजे देवदूतांनी गीत म्हटले व देवाच्या मुलांनी जय जयकार केला होता. योबमध्ये हे वचन आलेले आहे. 38वा अध्यायाचं 7व्या वचनामध्ये हे वचन आलेलं आहे. तर देवाच्या मुलांनी जय जयकार केला पृथ्वीच्या उद्घाटनाला. बघा, पृथ्वीच्या उद्घाटनाला लुसिफर म्हणजे सैतान होता व परमेश्वराची आज्ञा पाळणारेही होते. हे सर्व जण आत्म्याने उपस्थित होते. म्हणजे आज पृथ्वीवर जे परमेश्वराचे लोक आहेत ते त्यावेळेस पृथ्वीच्या उद्घाटनाला होते, असं ते 38वा अध्यायामध्ये लिहिलेले बघा. मग आपलं वय किती? मग आपण जर पाहतो तर मग आपण आपले वय किती आहे? आपले वय किती आहे तर पृथ्वीच्या आधीचे आपण आहोत. जगाच्या स्थापनेपूर्वी ख्रिस्तात निवडून घेतले असं वचन आहे. इफिसकरांस पत्र याचा पहिला अध्यायाचं चौथ्या वचनामध्ये म्हटलेलं की जगाच्या स्थापनेपूर्वी आपण निवडलेले बघा. आता ती पृथ्वी लुसिफर देवदूतास दिली होती. त्या काळी डायनासोर प्राणी होते. पृथ्वी बनवून लुसिफराला दिली आणि कोटी कोटी वर्ष त्याने कारभार केला. कोटी कोटी वर्ष त्या लुसिफरानं कारभार केला. लुसिफर म्हणजे सैतान. आज आपण त्याला सैतान म्हणतो, पण त्याचं नाव लुसिफर आहे आणि त्याने तो कारभार केला. यहेज्केलाचा 28वा अध्याय 16 वचनात म्हटलेलं बघा. लुसिफरात गर्व आला. आता ह्या कारभार करता करता त्याच्यामध्ये तो गर्व आला, तेव्हा सर्व प्राण्यांचा नाश केला होता. पृथ्वी पडीक पडू दिली होती, म्हणजे नाश करून ती पृथ्वी तशीच पडीक पडू दिली. कोटी वर्ष होऊन गेले होते ते पडीक पडून. मग परमेश्वराने आता परत तिला बनविले आहे. बनवले म्हणजे पृथ्वी होती तशी पण पडीक होती, परंतु आता परत तिला तिने बनवलंय बघा. परमेश्वराने या पृथ्वीवर परत सृष्टी बनवली आणि मग ती सांभाळण्यासाठी मानवास ठेवले. पहिलं देवदूताला ठेवलं होतं, परंतु आता त्याने एक मानवाला बनवलं परमेश्वराने आणि त्याला ती पृथ्वी सांभाळायला दिली होती. असं वचन कुठं आहे? उत्पत्तीचा पहिला अध्याय 28व्या वचनामध्ये हे वचन आलेलं आहे आणि तिथं त्यांनी मानवाला दिली बघा. आता तेथे आदाम राहत होता. हा मानव म्हणजे आदाम. आदाम राहत होता व त्याच्याबरोबर सर्व प्राणीही होते.
आणि हे सर्व नग्न होते तरी त्यांना संकोच वाटत नव्हता. सर्वजण नग्न होते, त्यांना संकोच वाटत नव्हता. उत्पत्तीचा दुसरा अध्याय 25 वचनामध्ये म्हटलेलं आहे बघा. आणि आजही आपण पाहतो की सर्व प्राणी नग्नच आहेत, फक्त मानव प्राणी कपडे घालतो. पण जीवसृष्टी बनवून आज 6000 वर्षे होत आले आहे. आदामाला पापात पाडून स्वतःकडे परत पृथ्वी घेतली आहे. 6000 वर्षापासून सैतान अधिकारी आहे. या पृथ्वीचा अधिकारी हा सैतान 6000 वर्षापासून या पृथ्वीचा अधिकारी आहे ना अजूनही तो अधिकारीच आहे. अजून त्याच्याकडून ती सत्ता गेलेली नाही बघा. आणि त्याने प्रभू येशू ख्रिस्ताला पण सांगितलेलं आहे बघा. काय सांगितलंय? पृथ्वीवर माझा अधिकार आहे असे लुसिफर म्हणजे सैतान प्रभूला म्हणत होता. माझ्या मनास येईल त्याला मी हे वैभव देतो, पृथ्वीवरचं वैभव मी देत असतो, असं लुकाचा चौथा अध्यायाचा 6व्या वचनामध्ये सैतान प्रभू येशू ख्रिस्ताला म्हणत आहे. आणि हे सर्व माझ्याकडे आहे. मग त्याच्याकडे तर मग नंतर काय झालं, तर प्रभू मरणातून उठल्यावर म्हणाला, शिष्यांपुढं तो बोलतोय प्रभू येशू ख्रिस्त, स्वर्गात आणि पृथ्वीवर सर्व अधिकार मला दिलेला आहे. असं वचन कुठे आहे बघा, मत्तयाचा 28वा अध्यायाचा 18व्या वचनामध्ये तो त्या लोकांना सांगत होता, मरणातून उठल्यावर सर्व अधिकार हा मला आहे. मग जर प्रभू येशू ख्रिस्ताला पृथ्वीवर अधिकार होता तर मग प्रभूला पृथ्वीवर अधिकार मिळाला तर आज लोक का मरत आहे, हा प्रश्न आहे बघा. जर त्यांनी पृथ्वीवर अधिकार मिळवला तर लोक आज का मरतात? कारण लुसिफराने पृथ्वीचा, आता लोक का मरतात? कारण लुसिफराने पृथ्वीचा मालकी हक्क सोडला नाही. अजूनही या पृथ्वीवर सैतानाची सत्ता आहे आणि तो अधिकारी म्हणून काम करत आहे. बघा, पृथ्वीचा नाश झाल्यावर मालकी हक्क सुटणार आहे. अजून काही सैतानाने तो हक्क सोडला नाहीये. ख्रिस्ताच्या राज्यात लुसिफर नसेल म्हणून मृत्यू नाही. यशया 65:25 मध्ये जे ख्रिस्ताचं राज्य आहे आणि प्रकटीकरणामध्ये सांगितलं की सैतानाला 1000 वर्ष बांधून ठेवण्यात येतं, म्हणजे तिथं मृत्यू नसतो, असं यशया 65:25 मध्ये लिहिलेलं आहे. पण एक असं आहे की ख्रिस्ताच्या राज्यातले एक वचन आहे बघा, तरुणपणी मरेल तो 100 वर्षाचा होऊन मरेल, असं यशया 65:20 या वचनामध्ये आलेलं आहे बघा. तर हे वचन कोणासाठी आहे? तर नीतिमान लोकांसाठी. तर हे नीतिमान लोक कोण? इतर धर्माचे लोक आहेत आणि हे नीतिमान लोकांनाच लेकरं होतील, वंश होईल, हे मरतील, असं ते वचन आहे. म्हणून हे वचन त्या नीतिमान लोकांसाठी आहे की त्यांना ख्रिस्त माहीत नाहीये. बघा, पृथ्वीवरचे आपले धन आपण सैतानापासून भाड्याने घेतलेले असते. मेल्यावर ते धन खाली ठेवावे लागते आणि रिकामे जावे लागते. असं आज आपल्या डोळ्याला दिसतंय का ना? पृथ्वीवरचं जे बी आपण जिवंत असतो त्यावेळेस आपण म्हणतो हे माझं आहे, परंतु ते आपलं नसतं, ते सैतानाचं असतं आणि सैतानाकडून आपण ते भाड्याने घेतलेलं असतं आणि त्यासाठी आपण पैसे मोजलेले असतात.
बघा, रूपांतरात जाते समय तुम्ही म्हणाल, अरे मरणा तुझा विजय कोठे, अरे मरणा तुझी नांगी कोठे. पहिले करिंथ 15 अध्यायाचा 55 वचनामध्ये हे वचन आलेलं आहे. तर असं आपण कधी म्हणू? आता त्यावेळेस ख्रिस्त म्हटलेला आहे, परंतु आपण मग कधी म्हणणार आहेत हे? तर जेव्हा आपण रूपांतरात जातो त्यावेळेस आपण म्हणणार आहेत अरे मरणा तुझं, त्यावेळेस आहे.